Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवल महोत्सवाचे आमदार नितेश राणे यांच्या हस्ते दिमाखदार उद्घाटन झाले. या प्रसंगी चला हवा येऊ द्या फेम अभिनेता कुशल बद्रिके व अभिनेत्री सुरुची आडारकर यांची प्रमुख उपस्थिती लक्षवेधी ठरली. महोत्सवाच्या प्रारंभी काढण्यात आलेली कार्निवल रॅली महोत्सवाचे खास आकर्षण ठरले. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवामुळे देवगड नगरी चित्रपटमय झाली आहे.
आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलचे आमदार नितेश राणे यांच्या हस्ते दिमाखदार उद्घाटन झाले. या प्रसंगी चला हवा येऊ द्या फेम कुशल बद्रिके व अभिनेत्री सुरुची आडारकर यांची प्रमुख उपस्थिती लक्षवेधी ठरली. आम्ही दोघी या मराठी सिनेमाने स्निपचा शुभारंभ करण्यात आला. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवामुळे देवगड नगरी चित्रपटमय झाली. 3 ते 6 फेब्रुवारी दरम्यान या फिल्म फेस्टिवलमध्ये 7 प्रादेशिक तर 30 लघुपट दाखवले जाणार आहेत. यावेळी देवगड जामसंडे नगरपंचायत नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, उपनगराध्यक्ष संजय तारकर, मुख्याधिकारी पारितोष कंकाळ, दिग्दर्शक सुमित पाटील, आम्ही दोघी चित्रपटाच्या दिग्दर्शिका प्रतिभाताई, जिल्हा बँकेचे अविनाश माणगावकर, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली, उत्तम बिर्जे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रकाश राणे, विभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर खवळे, समन्वयक तन्वी चांदोसकर आदी उपस्थित होते.
खरं तर इतक्या वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्ही काम करत असता. मागे मी म्हणालो की कलाकारांना राजाश्रयाची आणि लोकाश्रयाची गरज असते. इथले तुम्ही राजे आहात आणि राजाश्रय आम्हाला आहे, हे त्याचं जिवंत उदाहरण आपल्या समोर आहे. एक खूप मोठी म्हणजे सरांना इथे पण कार्यक्रम करायचा आणि परत अजय अतुल लाईव्ह पण आहे, तर इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर काम करतात. Sir thank you so much, इतका मोठा सपोर्ट आहे तुम्हाला तुमचा आम्हाला. एक खूप चांगली कॉन्सेप्ट आपल्या समोर आली आहे, म्हणजे या सगळ्या उपक्रमाचे दिग्दर्शक सुमित पाटील आहेत माझे मित्र, की जर का लोक थिएटरपर्यंत पोहोचत नसतील तर आपण थिएटर लोकांपर्यंत पोहोचवूया, सिनेमा लोकांपर्यंत पोहोचवूया. इतका सुंदर कॉन्सेप्ट आहे. आणि जसं मला वाटतं की माहेरची साडीसारखा एक सिनेमा होता, त्याने तंबूमध्ये जो चालला होता आणि त्याचं इन्कम तंबू थिएटर होती, पण आता ती कॉन्सेप्ट थोडीशी मागे पडत चालली आहे. तर ही मला वाटतं आधुनिक कॉन्सेप्ट आहे, थोडीशी आत्ताची अपडेटेड, जिथे आपला सिनेमा चालू शकेल. म्हणजे आता अशी बोंब राहणार नाही की मराठी सिनेमाला थिएटर नाही, आता थिएटर आपल्यासाठी उपलब्ध करून दिले नितेश सरांनी. सो मला फार अभिमान वाटतो, thank you so much. आणि आमच्या भावी पिढ्यांसाठी म्हणजे पुन्हा पुढे येणाऱ्या सिनेमांसाठी हे खूप मोठं पाऊल राहील. आता आपल्याला भांडावं लागणार नाही की आम्हाला थिएटर नाही, आता आमच्या हक्काचे स्वतःचे थिएटर झाले. Thank you so much sir.
मलाही खरंच नितेश सरांना thank you म्हणावं असं वाटतंय, कारण अशी संकल्पना इथे येणं आणि ती संकल्पना सुमितनी सत्यात उतरवणं आज हे आपल्या समोर उभं आहे. आणि खरंच असं होतं की फिल्म्स असतात पण फिल्म्स दाखवण्यासाठी थिएटर्सच नाही आहेत आणि कोकणात अशी आत्ता अवस्था आहे की चांगले थिएटर्स नाही, त्यामुळे लोक फिल्म्स बघू शकत नाही आहेत. सो आज जर का हे खूप छान थिएटर तुम्हाला उपलब्ध करून दिले तर I am sure तुम्हालाही एक ओढ असेल फिल्म्स बघण्याची, तुम्ही नक्की याल, फिल्म्स बघाल. मला हे बघूनच इतकं छान वाटतं, इतकं कलरफुल ही संकल्पना इथे उभी केली आहे. जर असे अजून थिएटर झाले तर डेफिनेटली असं नाही होऊ शकत की अरे फिल्म्स आहेत पण कसे दाखवणार, थिएटर्सच नाही आहेत. सो हे असं नाही होणार याच्यानंतर आणि ही सत्यात येऊ शकते कल्पना, ह्यातच मला खूप आनंद आहे आणि मला अभिनंदन करावंसं वाटतं इथे सगळ्यांचंच आणि नितेश सरांचं खास, कारण लोकांसाठी हे पाऊल उचललं गेलंय आणि मला असं वाटतं की सगळ्यांनाच खूप आनंद झाला असेल याचा. आणि प्लस फक्त फिल्म्सच नाही तर काही इंटरनॅशनल फिल्म्ससुद्धा किंवा अनेक भाषांमधल्या फिल्मसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. त्यामुळे काय होतं की फक्त हिंदी किंवा मराठी नाही तर त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काय काय चाललंय हे आपल्याला कळतं. आणि कलाकार म्हणून जितके कलाकार मेहनत घेत असतात तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, आज त्यांनी ते माध्यम तुमच्यापर्यंत आणलंय, त्यामुळे thank you.
Sindhudurg national film फेस्टिवलच्या या शुभारंभ कार्यक्रमाच्या निमित्ताने आज सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलचा शुभारंभ आज ह्या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्ताने झालेला आहे. आमच्या सुमित पाटील आणि राजेश पाटील यांच्याबरोबर जेव्हा ही संकल्पना माझे आणि त्यांची चर्चा झाली की अशा अशा पद्धतीने आपण एक फिल्म फेस्टिवल आयोजित करायला पाहिजे. कारण का मी जेव्हा त्यांना या कंटेनर थिएटरचा माझा कॉन्सेप्ट सांगितला तेव्हा त्यांना वाटलं की अशा जागेवर अगर एक चांगलं फिल्म फेस्टिवल करू शकलो तर दोन्ही भागामध्ये त्या दोन्ही पद्धतीने आपल्याला फायदा होईल. एक तर कलाकार म्हणून आणि वेगवेगळे नॅशनल चित्रपट आमच्या ह्या देवगड सारख्या छोट्याशा शहरामध्ये आपल्याला दाखवण्याची संधी भेटेल आणि दुसरं म्हणजे आमच्या इथे आपण सर्वजण आल्यामुळे पर्यटनाला जो वाढ मिळेल त्याच्यामुळे आमच्या देवगडच्या विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल. चित्रपट आपल्या या देशामध्ये खूप बनतात. उदाहरण लाखोनी किंवा दिवसाला असंख्य शुक्रवारी 2-2, 3-3 मोठे मोठे बजेट चित्रपट रिलीज होतात. मी गेल्या काही महिन्या अगोदर माझी आणि आमिर खानजींची चर्चा होत होती, त्यांनी मला काही धक्कादायक आकडे असे सांगितले. ते हल्ली त्याच्या काही महिन्या अगोदर ते चायनाला जाऊन आलेले होते, तेव्हा त्यांना अशी माहिती आली की भारतामध्ये आपल्याला चित्रपट जास्त बनत असले तरी आपल्याकडे स्क्रीन फक्त 8,000 आहे, फक्त 8,000. आणि त्याच्या उलट चायनामध्ये जवळपास 45,000 स्क्रीन आहे. म्हणजे एक बाजूला आपल्याकडे चित्रपट जास्त बनत असले तरी आपल्याकडे स्क्रीन फक्त 8,000 आहे आणि त्यांच्याकडे आपल्यापेक्षा कमी चित्रपट बनत असले तरी पण 45 मध्ये आपल्यापेक्षा किती पटीने तरी त्यांच्याकडे स्क्रीन जास्त आहे. त्यांनी सांगितलं की त्यांचा जो एक सिक्रेट सुपरस्टार नावाचा एक चित्रपट आलेला, त्यांनी आपल्या भारतामध्ये मला वाटतं काही करोडोंचा बिझनेस त्यांनी केला, 80-90 कोटीचा बिझनेस केला, पण त्याच चित्रपटांनी चायनामध्ये 800 करोडचा धंदा केला, बिझनेस केला. आता चित्रपट चांगला होता वाईट होता हा दुसरा भाग, पण एवढ्या लोकांनी तो चित्रपट पाहणं हे मला वाटतं फार महत्वाचे आहे आणि ते आपल्या भारतामध्ये होणं हे फार गरजेचं आहे. ह्या छोट्याशा शहरामध्ये सिंगल स्क्रीनचे सिनेमा उभे करायचे म्हणजे कुठे करोडोमध्ये दिसणारा तो आकडा इथे लाखोंमध्ये फक्त हा पूर्ण कंटेनरमध्ये सिनेमा तयार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या सगळ्या देवगडच्या माझ्या नागरिकांना तुम्ही मोठ्यातला मोठा चित्रपट आज कणकवली ना जाता, गोवा ना जाता, कोल्हापूर ना जाता त्यांच्या देवगडमध्ये बघण्याची त्या निमित्ताने संधी उपलब्ध झालेली आहे. मी अगर अशा पद्धतीचा थिएटर उभारू शकतो. आता असे थिएटर फक्त आता दुबईला आहे आणि हे आमचं भारतातलं पहिलं असं कंटेनर थिएटर आहे आणि ते आमच्या देवगडमध्ये, आणि त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी सोप्या होतात. आणि प्रामुख्याने आपले जे चित्रपट आहेत ते ह्या छोट्याशा शहरामध्ये ह्या लोकांना बघण्याची त्याच्यामुळे संधी भेटते. मला वाटतं अशा पद्धतीचा दृष्टिकोन ठेवणं हे आपल्या सगळ्यांसाठी फार महत्वाचं आहे. सुमितशी चर्चा केल्यानंतर आम्ही सगळेजण जेव्हा कामाला लागलो आणि तो दिवस आठवतो आणि आजचा दिवस आठवतो आणि सुमितनी पूर्ण याचं चित्रच आमचं बदललेलं आहे. मला बाहेरून वाटलं की आमचं थिएटर माझंच आहे की अजूनपर्यंत विकून टाकलं हेच मला कळलं नाही, कारण का एवढं काय त्यांनी डेकोरेशन अतिशय चांगलं केलेलं आहे. म्हणून मला खरंच सुमित आणि त्याच्या राजेश पाटील आणि त्याच्या सगळ्याच सहकाऱ्यांचा मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. प्रामुख्याने जो पर्यटनाला जो चालना या निमित्ताने भेटेल ती फार महत्वाची आहे. आज ह्या 3 ते 6 तारखेपर्यंत जे आमचे हॉटेल्स आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यासारखे असंख्य कलाकार येतील, चित्रपट रसिक येतील, ते आपल्या आमच्या वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये जातील, आमच्या बाजारपेठामध्ये फिरतील, बीचेसवर जातील आणि ही एक आठवण घेऊन जेव्हा तुम्ही परत आपल्या आपल्या शहरामध्ये जाल तेव्हा निश्चित पद्धतीने तुमच्याच माध्यमातून जेव्हा आमच्या देवगडचं जेव्हा तुम्ही वर्णन कराल तेव्हा आमच्या देवगडच्या पर्यटनाला निश्चित पद्धतीने त्याच्यामुळे वाढ भेटेल. ही माझा त्याच्या मागचा माझा स्वार्थ आहे आणि तो स्वार्थामुळे माझ्या ह्या देवगडचा विकास निश्चित पद्धतीने होऊ शकतो. इथे वाटतं की जे आपण प्रयत्न करतोय ते आज बाहेर जात आहे, लोकांपर्यंत जात आहे, तर निश्चित पद्धतीने मला समाधान आहे. जास्त वेळ आपल्या घेणार नाही. मनापासून आपले धन्यवाद मानेन. इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.